ज्या ANM रुजू झालेल्या आहेत त्यांना पगार नाहीये. हे सगळे मुद्दे तुमच्या माहितीसाठी सांगतो. सगळे मुद्दे माननीय कार्यकारी आरोग्य अधिकारी दक्षा शाह मॅडम यांना देण्याचं काम केलेलं आहे. आपण काय वेगळं यांच्याकडे मागितलेलं नाहीये. ज्या धर्तीवर अधिकाऱ्यांचे प्रश्न सुटले जातात त्यांना प्रमोशन दिलं जातं. आता जशा आपल्या मंगला गोमारे मॅडम गेल्या, जातानाच ओव्हर देऊन गेल्या, त्या खुर्चीवर दक्षा शाह मॅडमला बसवलं, चांगलं आहे. डॉक्टर रेवणकर साहेब गेले, त्या खुर्चीवर त्यांनी संतोष गायकवाड साहेबांना बसवलं. जर अ आणि ब संवर्गातली पदं ए आणि बी ग्रेडचे अधिकारी यांना जर वेळेत पदोन्नती मिळत असेल, त्याच धर्तीवर आपली मागणी आहे क आणि ड संवर्गातले कामगार कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा प्रमोशन मिळालं पाहिजे. बरोबर आहे की चूक आहे? आणि धोरण ठरलेलं आहे की जसा SI मधून सिनियर SI होतो, त्याच्यानंतर सहाय्यक कोंडवाडा अधिकारी होतो, कोंडवाडा अधिकारी होतो, त्याच धर्तीवर आमचे जे जेओ असतील किंवा इन्स्पेक्टर असतील यांच्यामधून SI ची पदं भरली पाहिजेत. आपले इतर कर्मचारी आहेत त्यांच्यामधून जेओची पदं भरली पाहिजेत. 67 पदे स्वच्छता निरीक्षक SI ची खाली आहेत आणि ही पदं अगदी धोरण ठरलं गेलं, सेवा ज्येष्ठता ठरली गेली, नियम निकष ठरले गेले. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपासून निवडणूक झाली की दुसऱ्या दिवशी आम्ही यांना पदोन्नती देतो, प्रमोशन देतो असं सांगण्याचं काम झालं. एवढंच नव्हे तर 55 पदं जेओची आहेत, त्यांचं सुद्धा सेम आहे, त्याची लिस्ट बनली गेली, सगळी माहिती मागवली गेली आणि त्यांना सुद्धा सांगितलं की लोकसभेचं निवडणूक झाली की आम्ही ताबडतोब कमिटीची मीटिंग लावून दुसऱ्या दिवशी करतो. सगळ्या गोष्टी अगदी प्रमोशन कमिटी सुद्धा अरेंज करून देण्याचं काम युनियनच्या वतीनं आपण मदत करून केलं. ही काय मेहरबानी केलेली नाहीये. कुठेतरी आपल्या कर्मचाऱ्यांना प्रमोशन मिळालं पाहिजे ही आपली भावना होती. परंतु यांना काम करत असताना डोळे बंद करून करतात की डोळे उघडे ठेवून करतात ते माहीत नाहीये, पण अनेक त्रुटी काढण्याचं काम त्यांनी केलं. प्रमोशन कमिटीने त्यांना सांगितलं की अगदी आता विधानसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये या या गोष्टी करून घेऊन या. मी 25 नोव्हेंबर 2025ला 24ला मी तुम्हाला प्रमोशन कमिटी अरेंज करून देतो आणि ही प्रमोशन कमिटी तुम्ही घेऊन SI ची पदोन्नती करा. अजूनही त्यांची आता आपण बघितलंय 24 तारीख पर्यंत जे काय आता सेवा ज्येष्ठता यादी बनवलेली आहे SI आणि जेओच्या अनुषंगाने, याच्यामध्ये अनेक लोकांच्या काही तक्रारी आहे. एवढंच नव्हे तर 2016ला ठरलं गेलं, सगळ्या युनियनच्या वतीनं ठरलं गेलं की बाबा रे पदशृंखला निर्माण केली पाहिजे, चॅनलचं प्रमोशन निर्माण केलं पाहिजे. त्याच्यामध्ये सर्वेलन्स, CO, coordinator या डिपार्टमेंटचा आहे. एकदा तुम्ही पदशृंखला बनवली की त्यांना तुम्हाला सुद्धा त्रास नाहीये आणि त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्रास नाहीये.
पण या पदशृंखलेबाबत एवढ्या मीटिंग होऊन सुद्धा आज 16 पासून आज बघितलं तर 8 वर्ष झाली. 2018चं एक 19चं आणि 21चा मिनिट्स आहे, सगळ्या युनियनचं मिटिंग आहे, मिनिट्स आहे आणि तत्कालीन अगदी EHO असतील त्यांच्या सुद्धा सह्या आहेत. यानंतर दक्षाशा मॅडम बरोबर मीटिंग झाली. आपण स्वतः PO कडे ज्यावेळी मीटिंग घेतली आणि तिथल्या जे खोत मॅडम असतील किंवा शैलेंद्र तरे साहेब असतील यांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगण्याचं काम केलं, या या गोष्टी तुम्ही करून घेऊन या, पदशृंखला मी करून देतो. आता एखाद्या मॅडम रिटायर्ड झाल्या, आता इथं वैद्य मॅडम होत्या जॉईंट चीफ PO, त्या रिटायर्ड झाल्यावर त्यांनी एक सांगितलं गेलं की हे असं असं केलं पाहिजे, कोऑर्डिनेटर TO आणि सर्वेलन्स. आता असलेल्या कर्मचाऱ्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, त्या त्या पद्धतीने त्यांची सेवा ज्येष्ठता संकलित करून ती द्यायची आहे, बिंदू नामावली तपासली जाणार आहे आणि ते झाल्यावर ही पदशृंखला होईल. व्हायला थोडा वेळ लागेल, पण तुम्ही सुरुवात तर केलं पाहिजे. आपण सुरुवातच करणार नाही आहोत आणि सांगणार की हो प्रोसेसमध्ये आहे. 16 पासून 24 पर्यंत प्रोसेस आहे. किती दिवस यांची प्रोसेस आपण बघायची? काहीतरी सहनशीलतेचा अंत असतो आणि त्याचा कडेलोट झाला की काय होतो हे सुद्धा दाखवण्याचं काम त्यांना केलं पाहिजे. आता तुम्हाला माहिती आहे, आज तुमचे जे काय 5 मुद्दे आहेत, आता मी सांगितलं SI ची पदं भरा, JO ची पदं भरा, पदशृंखला करा, दवाखान्यात काम करणारे जे आपले ड्रेसर आहेत या ड्रेसरना सुद्धा त्यांच्या पदा सोडून दुसरं काम करायला सांगतात. ज्या ANM रुजू झालेल्या आहेत त्यांना पगार नाहीये. हे सगळे मुद्दे तुमच्या माहितीसाठी सांगतो. आपण 6 आमदारांना लक्षवेधी हरकती किंवा 293 मध्ये सुद्धा दिलेला आहे. आता मी मनीषा चौधरी मॅडम आहेत दहिसरच्या, त्यांच्याशी माझं थोड्या वेळापूर्वी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं 293 ला मी हा मुद्दा घेतलेला आहे, तुमचा मुद्दा मी लावण्याचं काम करतोय. आपण काम करत असताना सगळ्या प्रकारचं काम करतो, ज्यांना जी भाषा कळते त्या भाषेत बोलतो. आपली युनियन ही जॉर्ज साहेबांची युनियन आहे, शरद पवार साहेबांची युनियन आहे, याला एक ध्येय धोरण आहे. तुम्ही चुकीचं करायला लागला आम्ही तुम्हाला चुकीचं करू देणार नाही, पण ते करत असताना जे नियमात आहे, जे प्रोसिजर प्रमाणे आहे, हे आम्ही तुम्ही जर करत नसाल तर ते तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. पण आपण आपला शिस्तपालन करणारे आपली संघटना आहे. कधी चुकीच्या पद्धतीने कोणाला शिवीगाळ करणं, तोंडाला काळं फासणं, आणखी काय ओरडणं, मारामारी करणं, दगडामारणी करणं हे आपल्या संस्कृतीत बसत नाही आणि हे आपण अद्याप आतापर्यंत कधीही केलेलं नाही. त्यामुळे आपण सनदशीर मार्गाने जर आम्ही आमचे हक्क मागत असू, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने सांगितलेलं आहे, बाबासाहेबांची शिकवण आहे की बाबा रे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जर माझा प्रश्न सुटत नसेल तर मला संघर्ष करायला तुम्ही भाग पडताय. आज आम्ही फक्त भेटायला आलो आहे, हा काय मोर्चा काढलेला नाहीये. मोर्चा काय असं दाखवायचं असेल ते सुद्धा दाखवायचं काम करू, बरोबर की चूक आहे? आज आम्ही फक्त भेटायला काही प्रतिनिधीला बोलावलं.
हे प्रतिनिधीला बोलवलं असताना आपल्या EHO madam आहेत, दक्षा शाह मॅडम, मला फोन केला, साहेब मला वेळ नाहीये. आता कामगारांच्या प्रश्नासाठी तुम्हाला वेळ नाहीये. मॅडम निघून गेल्या. DMC PH ना फोन केला कुराडे साहेबांनी. कुराडे साहेब बोलतात मी त्यांना सांगितलेलं आहे, त्यांनी कामगारांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत, त्यांनी अटेंड केलं पाहिजे. कसं नाही करणार? आता जर उपायुक्त सांगून मॅडम ऐकत नसतील तर मॅडमला सुद्धा काय करायचं? मॅडमला वरच्या DMC पद कधी मिळणार त्याचे डोहाळे लागलेले आहेत. चांगली गोष्ट आहे, मॅडमला जर वरचं मिळत असेल आपण त्यांचं अभिनंदन करू. संतोष गायकवाड साहेब आमचे EHO होतील, चांगलं आहे ना. एखाद्या अधिकाऱ्याला जर वरचं पद मिळत असेल, प्रमोशन मिळत असेल, आपण त्याचं अभिनंदन करू. 8 महिने तुम्हाला राहिले प्रमोशन, तुमच्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, पण कामगार कर्मचारी गेले अनेक वर्षापासून आहेत, वाट बघतायत, त्यांचं काय? आपल्याला हक्क पाहिजे की नाही? प्रमोशन पाहिजे की नाही? जर ती पदं खाली असेल आणि ती पदं आमच्यामधून भरणार असतील तर ती आम्हाला पदं मिळाली पाहिजे. त्यामुळे SIचं जे काय प्रमोशन आहे याच्याबाबत तुम्ही ठरवलं पाहिजे की हो, ह्या आम्ही टाइम पिरियड दिलाय, एवढ्या दिवसात आम्ही करतो. आता तारीख पे तारीख, तारीख पे तारीख भरपूर झाली, त्यामुळे SIची प्रमोशन आपल्याला मिळालं पाहिजे.